Hello, good morning. सकाळी सकाळी ना छान नर्सरीमध्ये आलेले होते, ते सुद्धा एका फुलाला बघून नर्सरीमध्ये घुसले. सकाळी माझ्या मुलाला ना स्टॉपवरती सोडवायला आलेले होते. त्यानंतर मला दुरूनच हे बघा, हे कमळाचं एवढं सुंदर आणि खूप मोठं फुल दिसलं, तर त्याला बघितलं आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं म्हटलं. एवढ्या प्रकारच्या तिथे ना कमळामध्ये व्हेरायटीज होता. त्यानंतर हे बघा, गुलाबी कलरचं कृष्ण कमळ. श्रावण महिना लागलाय आता, तर श्रावण महिन्यासाठी सुद्धा इथे शमीचं झाड होतं, जे ऐंशी रुपये ते एकशे वीस अशी प्राईज होती. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे चिक्कूचे तसे नारळाचे झाडंसुद्धा होते. बटन मोगरा बघत होते, बटन मोगरा तर काही मिळाला नाही, पण साधा मोगरा होता तिथे. तर तो सुद्धा सत्तर रुपये, ऐंशी रुपये अशी वेगवेगळी प्रकारची प्राईज होती त्याचे. मला तर एवढ्या झाडांची ना नावंसुद्धा माहिती नाही, पण ते आपलंसं करून टाकता. हे सुद्धा त्यातलं एक आवडलेलं मला plant होतं. तुमच्या घरी यातलं कुठलं plant आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि झाडांची नावंसुद्धा मेन्शन करायला विसरू नका, कारण मला याच्यातले झाडांची नावच माहिती नाही. तर बघा, एवढे सारे ना plant बघितले मी आणि बघतच राहिले. त्यातला हा रबर प्लांटसुद्धा मला खूप आवडलेला होता. भरपूर दिवसापासून घ्यायचे आहे एक दोन plant, पण आता एक दिवस येईल आणि हे सगळे plant घेऊन जाईल, जे जे मला आवडतील ते ते. पावसाळा लागलाय, त्यामुळे ना नर्सरी ही पूर्ण गच्च भरलेली होती वेगवेगळ्या प्लांटनी. तर माझा तर यांना बघण्याचा मोह काही आवरतच नव्हता. तुम्हाला सुद्धा गार्डनिंग करायला फ्लावर किंवा वेगवेगळे असे plant आवडतात का हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर त्यात बघा, इथे ना गुलाबामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हेरायटी होत्या आणि या लटकून देणाऱ्या ज्या कुंड्या आहे ना त्यासुद्धा मला फार आवडतात. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतच असतील.